श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, श्रीनाथ नारायण वासुदेव. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज बघा कसा असं खूप दिवसानंतर असं छानसा असा गंध लावता मला येतो आहे स्वामींना. आज एकादशी पण आहे, सोमवार पण आहे. देवीला मी रोज असे एकवीस तांदूळ वाहते हळदीमध्ये मिक्स करून. आणि महादेवाची आजची पूजा आज ओम काढला असा चंदनानं, छान दिसतोय का सांगा. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. व्यंकटरमणा गोविंदा. बांबूंच्या झाडांना साधं पाणी जमत नाही, फिल्टर पाणी पाहिजे. <laughs> बांबूचे झाडं जर शेतात कुठे जंगलात जर असतील ना, त्याच्या जर बाजूला कुठे पाणी असेल तर ते एकदम शुद्ध असतं असं म्हणतात, कारण ते फक्त शुद्ध पाणीच शोषून घेतात.